भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
फरार आरोपी प्रकाश धोडी यांना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फरार आरोपी प्रकाश धोडी यांना त्वरित अटक करा,
अटक करा, अटक करा.
फरार आरोपी अविनाश धोडी यांना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
आजचा हा आपला डहाणू तालुक्यामधील पोलीस खात्यावर थोडीशी आपल्या या भागामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
विविध ज्या तक्रारी आहेत त्या संदर्भात आपण माननीय आमदार साहेब डहाणूचे आपले आज हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आहे आणि ह्यासाठी सगळे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व नागरिक बंधूंनो, आपल्या मागण्याबद्दल मी काल सविस्तर चर्चा केली होती. त्यातल्या अनेक मागण्याबद्दल आमचं पॉझिटिव्ह काम चालू आहे आणि ह्या जो मे मुख्य गुन्हा आहे त्यात सुद्धा आम्ही पाच आरोपी अटक केले, तर राहिलेले तीन हे सत्य परिस्थिती अजून अद्याप आम्हाला मिळालेले नाही, पण आमच्या विविध टीम काम करत आहे. काही गोष्टी आपल्याला सांगता येत नाही, परंतु आम्ही त्या तुम्हाला यशस्वी झा काही दिवसात यशस्वी झालेल्या दिसतील. आणि जे जी मागणी प्रत्येक मागणीवर आम्ही चर्चा केलेली आहे, तुमच्या ज्या काय नमूद आहेत यामध्ये, त्यामधले ते युपीतलं ते आरोपी आणलेला आहे, त्याच्यात पुढे सेक्शन वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर जे इतर दोन आहेत सरपंच आणि ते, त्यांचंही काम चालू आहे. आम्ही शंभर टक्के ह्या सरांशी सरांनी जे आम्हाला सुचवलेलं आहे त्याप्रमाणे काम करून त्या मागण्या तुमच्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आम्ही आपल्याला आश्वासन देत आहे.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली डहाणू उपविभागीय पोलीस खात्यावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कारण गेल्या दोन चार महिन्यापासून अतिशय खूप गंभीर अशा घटना या डहाणू तलासरी या भागामध्ये घडलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की अशोक धोडी हे झरी गावचे रहिवासी, सख्या भावाने त्यांच्या अशा पद्धतीने निर्घृण हत्या केलेली आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि खरं म्हणजे तो आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये असताना तिथून तो फरार झालेला आहे, ही सुद्धा तेवढीच गंभीर गोष्ट आहे. काय ह्याच्या पाठीमागे नेमकं काय आहे ह्याचा सुगावा लागत नाही. खरं म्हणजे ते अनेक वेळा त्यांचं कुटुंबीय आमच्या कम्युनिस्ट पार्टीच्या ऑफिसला, कार्यालयात येऊन या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे त्यांनी संपर्क करून की आमच्या वडिलांच्या अशा पद्धतीने जी हत्या झालेली आहे खूप गंभीर घटना आहे आणि आमचं पूर्ण परिवार हे पूर्णतः खचलेलं आहे आणि त्यातल्या त्यात आरोपी सुद्धा पकडला होता पोलिसांनी, तो फरार झालेला आहे. खूप मोठी गंभीर बाब आहे. तर ते लवकरात लवकर त्या आरोपीला पकडलं पाहिजे, त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मी स्वतः आमच्या पक्षाचं नेतृत्व कॉम्रेड चंद्रकांत गोरखन असतील, किरण गल आहेत, रडका कलांगडा आहेत, हे आमचं पक्ष नेतृत्व सुद्धा पोलिसांची वारंवार या बाबतीत चर्चा केली. पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही शोध घेतोय, आमची शोध मोहीम सुरू आहे, तरी सुद्धा अजूनही हा आरोपी त्यांना सापडलेला नाही. त्याचप्रमाणे डहाणू तलासरी या भागामध्ये हे जे नशेले पदार्थ आहेत, म्हणजे गांजा म्हणा, अंमली पदार्थ जे आहेत, ह्याची सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी होते. आता खरं म्हणजे आजची जी ही जी पिढी आहे, तरुण पिढी आहे, ही एक पिढी वाया जाते हो. ह्या बाबतीत सुद्धा आम्ही पोलिसांशी चर्चा केली का ह्याच्यावर कुठेतरी आळा घातला पाहिजे. आज डहाणूचं कॉलेज आहे, अशा ठिकाणी पण हे विद्यार्थ्यांमध्ये ह्याचा प्रभाव वाढलेला आहे, तर हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आता ही खास जबाबदारी पोलीस खात्याची आहे, परंतु पोलीस खाते याच्याकडे दुर्लक्ष करतं. त्याचप्रमाणे काही आज या भागातून मोठमोठे प्रकल्प जात आहेत, त्या मोठमोठ्या प्रकल्पातले जे काही या भागातले लोक आहेत त्यांना जी रक्कम मिळाली, दलाल घेऊन गेलेले आहेत, दलालाने ते पैसे लंपास केले, त्या बाबतीत आम्ही पोलीस खात्याकडे तक्रारी दिल्या, त्याची सुद्धा काही दखल घेतली जात नाही. म्हणजे सर्व प्रश्न घेऊन आज या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी स्वतः डहाणूचे डीवायएसपी लाड साहेब, डहाणूचे पी I Gutugade साहेब हे सर्व इथे उपस्थित राहिले. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही एक अल्टिमेट दिलेलं आहे की येणाऱ्या आम्हाला एक आश्वासन तुम्ही असं दिलं पाहिजे की येणाऱ्या किती दिवसामध्ये या आरोपींच्या तुम्ही मुसक्या आवळाल आणि हे सर्व बेकायदेशीर धंदे जे चाललेले आहेत या संपूर्ण डहाणू तलासरी या भागामध्ये हे कधी थांबतील ह्याच्या बाबतीत तुम्ही एक आम्हाला निश्चित तारीख दिली पाहिजे. त्यांनी या ठिकाणी मोर्चाच्या समोर आज एवढी इथे शेकडो लोक आहेत यांच्या समोर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येणाऱ्या आठवडाभरामध्ये यांचे हे जे काही आरोपी आहेत त्यांना आम्ही जेरबंद करू आणि हे जे काही अंमली पदार्थ वगैरे जी तस्करी चाललेली आहे ह्याच्यावर सुद्धा आळा घालू अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि समजा आठवड्याभरामध्ये आमच्या सिस्टममध्ये त्यांना भेटणारच आहे आणि त्यांनी दिलेलं आश्वासन अंमलबजावणी जर झालं नाही तर मोठ्या संख्येने या डहाणूच्या डीवायएसपी कार्यालयाला आम्ही घेराव आंदोलन घेऊ.
होते, अजूनही पोलिसांना सापडत नाही, काय संशय आहे?
अ, अविनाश रमण धोडी यांनी माझ्या वडिलांचे अपहरण वीस तारखेला अपहरण केलेलं. एकवीस तारखेला आम्हाला कळा कळालं की वडिलांचे अपहरण झालेलं आहे. नंतर बावीस तारखेला आम्ही घोलवड पोलीस स्टेशन याच्यात अ, गुन्हा दाखल करायला आम्ही गेलेले. तेव्हा अ, गजानन पडळकर यांनी अ, गजानन पडळकर याने मिसिंगचा गुन्हा दाखल केलेला. नंतर अ, त्यांच्यावर मी संशयित लोकांचे नावे वगैरे त्यांना सांगितले, पण त्यांनी गुन्हा वगैरे काही दाखल केलेला नव्हता. आणि सत्तावीस तारखेला त्यांनी गुन्हा दाखल केलेला. एस पी एस पी साहेबांना आम्ही अर्ज दिलेला आणि डी वाय एस पी साहेबांना अर्ज दिलेला की हे हे आरोपी आहेत, यांच्यावर गुन्हा दाखल करावा. त्याच्यामुळे नंतर सत्तावीस तारखेपर्यंत आम्हाला गुन्हा वगैरे त्याच्यावर अ, दाखल नाही केलेला. नंतर सत्तावीस तारखेला ते लोकांनी गुन्हा दाखल केला. नंतर चौकशीला घेतला अविनाश रमण धोडीला. नंतर अ, जे प- गजानन पडळकर आहेत, हे लोकांनी ॲक्च्युअली मॅटर सिरियस घेतलेलं नव्हतं. माझ्या वडिलांचं अपहरण झालेलं तेव्हा जे स्पॉट आहे तिथे रॉड भेटलेला, विण्ण भेटलेलं, वडिलांचा चष्मा तुटलेला अवस्थेत भेटलेला, वडिलांच्या अर्जावर रक्त वगैरे लागलेलं भेटलं. तरी पण अ, गजानन पडळकर यांनी अ, आमच्या वडिलांचे अपहरण झालेलं त्याच्या संदर्भात काही सिरियस मॅटर घेतलेलं नाही, म्हणून त्यांच्यावर अ, थोडं चौकशी झाली पाहिजे. गजानन पडळकर अशा पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि गजानन पडळकर यांनी थोडं तपास सखोल घेतला असता तर तो अविनाश रमण धोडी आरोपी फरार झाला नसता. आणि जे अ, अविनाश रमण धोडी याला पोलीस अ, पोलीस चौकीमध्ये चौकशीला घेतलेला होता. जे अ, अविनाश रमण धोडी एवढा मोठा दारू माफिया आहे तरी पण त्याला चौकशीमध्ये घेत घेतलेला तेव्हा तो त्या- त्याला सिरियसली घेतलं नव्हतं. पाय वगैरे खुर्ची वगैरे त्याला बसायला दिलेल्या होत्या आणि त्याला पाहिजे तसे अ, चौकशी नाही घेतली म्हणून तो पडून गेला.
आता साधारण किती दिवस झाले या सगळ्या प्रकरणाला आणि अजूनही फरार आहे, त्याबद्दल तुम्ही काय?
हो, अ, अविनाश रमण धोडी आणि बाकीचे चार आरोपी आहेत ते अजून पण फरार आहेत. सुनील रमेश धोडी याला अ, चौकशीला घेतलेला होता तेव्हा त्याला हाजरीवर ठेवलेला, तरी पण तो त्याला सोडला आणि चौकशीमध्ये घेत घेतलेला तेव्हा हाजरीवर लावलेला होता. नंतर तो आरोपी फरार झाला आणि तो हातात नाही. अजून पण चार आरोपी फरार आहेत, त्यामधला एकही आरोपी फरार अ, एकही आरोपी हातात आलेला नाही आहे. दोन महिने झालेले आहेत.
काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की अ, हे सर्व आरोप आरोपींना लवकरात लवकर पकडावे आणि सखोल चौकशी व्हावी आणि अविनाश रमण धोडी आहे याची प्रॉपर्टी वगैरे सील झाली पाहिजे तरच तो येणार. आणि जे अ, गजानन पडळकर आहेत यांना निलंबित करावं, कारण की असे पोलीस अ, कर्मचारीमुळे बाकीचे पोलीस क- पालघर आहे ते लोकांची पण बदनामी होत आहे. त्यांनी सिरियस मॅटर घेतलं असता माझ्या वडिलांचे अ, जे आरोपी आहेत ते एवढ्यात पकडले आले असते सर्व.
अ, साधारण पोलिसांकडून असं सांगितलं जातं की आम्ही वेगवेगळ्या राज्यात त्याचा शोध घेतो अविनाश धोडीचा, तर त्यांच्या अ, या सगळ्या तपासावर आपण समाधानी आहात?
हो. हो. आजपर्यंत आठ पथके लावलेले आहेत, त्याच्यामधून चार आरोपी आहेत, त्यामधला एकही आरोपी हातात नाही आलेला आहे. तर आठ पथके लावलेले आहेत ते कुठे कुठे लावलेले आहेत आम्हाला अजून पण दिसून नाही आलं. त्याच्यामध्ये काय शोध चालू आहे की काय अ, चालू आहे ते अजून पण शोध सारखं दिसून आलेला नाही आहे. चार, कारण की चार आरोपी आहे, त्यामधला एकही आरोपी हातात नाही आलेला आहे. आज दोन महिने उलटून गेले.